अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी येथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 33व्या ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ उत्साहात झाला. या कार्यक्रमामध्ये माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि संचालिका सौ मौसमी आवाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सहकार आणि प्रगतीच्या भावनेतून नव्या हंगामाची सुरुवात होताच शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून कारखान्याच्या उज्ज्वल कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. हुपरी तालुका हातकणंगले येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 33व्या ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, सौ किशोरीताई आवाडे, कारखान्याचे संचालक व आमदार डॉक्टर राहुल आवाडे व सौ मौसमी आवाडे यांच्या शुभ हस्ते हा शुभारंभ पार पडला. यावेळी व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले, नवमहाराष्ट्र सुतगिरणीच्या संचालिका सानिका आवाडे, कार्यकारी संचालक मनोहर जोशी आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. दरम्यान सहकार, प्रगती आणि शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नव्या हंगामाची सुरुवात जोमदारपणे झाल्याने कारखान्याचे हितचिंतक, कर्मचारी व सभासदातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.